तिखट खाऊ घालणारी गोड माणसं स्वाद मसाले घेऊन आलेत स्वाद मिरची महोत्सव दोन हजार पंचवीस. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. यापेक्षा स्वस्त मिरची व मसाले कुठेच नाहीत. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी घरगुती मसाल्यांचे माहेरघर स्वाद मसाले, पलूस, विटा आणि तासगाव. संपर्क पंच्याहत्तर तीस अठ्ठ्याण्णव सहासष्ट सहासष्ट आणि पंच्याहत्तर तीस ऐंशी सहासष्ट सहासष्ट. हुतात्मा सहकारी बँकेस अठरा कोटी त्रेचाळीस लाखाचा नफा, संस्थापक वैभव नायकवडी. हुतात्मा सहकारी बँक सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस आर्थिक वर्षामध्ये एकूण व्यवसाय सातशे चौतीस पूर्णांक आठ कोटी झाला असून यामध्ये ठेवी चारशे एकोणसाठ पूर्णांक एकतीस कोटी व कर्ज दोनशे चौऱ्याहत्तर पूर्णांक शहात्तर कोटी आहे. बँकेचा निव्वळ एन पी ए शून्य टक्के इतका आहे. तर बँकेस अठरा कोटी त्रेचाळीस लाख रुपयांचा ढोबळ नफा झाल्याची माहिती बँकेचे संस्थापक वैभव नायकवडी यांनी वाळवा येथे पत्रकार परिषदेत दिली. ते पुढे म्हणाले की, पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथ अण्णा नायकवडी यांच्या आशीर्वादाने पंधरा ऑगस्ट एकोणीसशे शहाण्णव रोजी भारत स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून बँकेची स्थापना केली. बँकेचे कार्यक्षेत्र संपूर्ण महाराष्ट्र राज्य असून सभासदांना R T G S, N E F T, A T M, mobile banking, S M S alert यासारख्या सर्व आधुनिक व तत्पर सेवा बँकेकडे कार्यरत आहेत. बँकेस एन डी एस ओची सरळ मेंबरशिप मिळाली आहे. त्यामुळे बँकेतील गुंतवणुकीचे व्यवहार करणं सुलभ झालं आहे. ऑनलाईन शेअर ट्रेडिंग सेवामध्ये Zerodha stock broking company limited या कंपनीबरोबर सामंजस्य करार करून ऑनलाईन शेअर ट्रेडिंग सेवा ग्राहकांना बँकेमार्फत उपलब्ध करून दिली आहे. बँक रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या सर्व निकषांचे काटेकोर पालन करणारी disaster recovery D R management connectivity site Bangalore येथे उभी केली आहे. या disaster recovery D R management connectivity साईटचे वैशिष्ट्य असं की यासाठी वापरले गेलेले तंत्रज्ञान हे अत्यंत नव्या पद्धतीचे क्लाउड टेक्नॉलॉजीवर आधारित. बँकेने क्लाउड टेक्नॉलॉजीमध्ये जगभरात नावलौकिक असलेल्या I B M limited या अमेरिकन कंपनीशी करार करून खरेदी केलेला आहे. तसेच अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ व ओबीसी महामंडळाच्या योजनेमध्ये बँकेने भाग घेतला असून या योजनेमार्फत तरुणांना व्यवसायासाठी कर्ज पुरवठा केला जात आहे.
अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळामार्फत कर्ज पुरवठा करण्यात सांगली जिल्ह्यात आपल्या बँकेचा प्रथम क्रमांक आहे. त्याचबरोबर बँक आपल्या ग्राहकांना वेगवेगळ्या सोयीसुविधा देण्याचे काम करत आहे. त्यामध्ये विमा कंपन्यांबरोबर सामंजस्य करार करून म्युच्युअल फंडामध्ये गुंतवणूक करण्यासाठीची सेवा ग्राहकांना बँकेमार्फत उपलब्ध करून दिली आहे. बँकेचे सभासद, ठेवीदार, कर्जदार, संचालक मंडळ, कर्मचारी वर्ग व हितचिंतकांनी दिलेल्या सक्रिय, अविरत व उदंड सहकार्यामुळेच सहकारी बँकिंग क्षेत्रामध्ये हुतात्मा सहकारी बँकेची गरुड झेप ही सतत प्रगतीपथावर राखून बँकेने अठ्ठावीस वर्षाची यशस्वी वाटचाल पूर्ण केली आहे. याचाच पुरावा म्हणजे बँकेने प्रथमपासून प्राप्त केलेल्या ऑडिटमधील अ व रिझर्व्ह बँकेच्या कामकाजाविषयी व्यक्त केलेलं समाधान होय. बँकेच्या अठरा शाखा आहेत. बँकेचा व्यवसाय एक हजार कोटीचा टप्पा पूर्ण निश्चित केला आहे.
पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथ अण्णांच्या आशीर्वादानं पंधरा ऑगस्ट एकोणीसशे शहाण्णव रोजी हुतात्मा सहकारी बँकेची स्थापना झाली. संपूर्ण महाराष्ट्र या बँकेचं कार्यक्षेत्र आहे. अठरा शाखा वेगवेगळ्या ठिकाणी कार्यरत आहेत. नवीन टेक्नॉलॉजीचा स्वीकार हुतात्मा बँकेनं करून सभासद आणि ग्राहक यांच्या सोयीच्या दृष्टीनं कामकाज केलेलं आहे. म्हणूनच एवढा मोठा नफा एवढ्या छोट्या बँकेला मिळालेला आहे. या बँकेचा एकूण व्यवसाय हा सातशे चौतीस कोटींचा आहे. एकूण ठेवी चारशे एकोणसाठ कोटीचे आहेत आणि कर्ज दोनशे चौऱ्याहत्तर कोटी आहे. एकूण निव्वळ एन पी ए हा शून्य टक्के आहे. आणि हुतात्मा बँकेनं क्लाउड टेक्नॉलॉजीमध्ये जगभरात नावलौकिक असलेल्या I B M limited या अमेरिकन कंपनीशी करार करून खरेदी केलेला आहे. त्याचबरोबर अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त कर्ज वाटप हे हुतात्मा सहकारी बँकेनं केलेलं आहे. भविष्यामध्ये सुद्धा या बँकेचं कामकाज अधिक चढत्या क्रमानं राहील आणि ठेवीदार, कर्जदार, ग्राहक यांनी आत्तापर्यंत जो विश्वास दाखवला आहे तो भविष्यामध्ये सुद्धा विश्वास ठेवून हुतात्मा सहकारी बँकेच्या कामकाजात सहभागी व्हावं एवढंच मी आवाहन करतो. आणि बँकेनं एवढा नफा मिळवल्याबद्दल बँकेचा सर्व स्टाफ, सर्व संचालक, अधिकारी, कर्मचारी या सर्वांचं मी अभिनंदन करतो.
पत्रकार परिषदेस बँकेचे चेअरमन व संचालक मंडळ किरण नायकवडी, बाजीराव मांगलेकर, नंदिनी नायकवडी, रामचंद्र पाटील, जयवंत सव्वाशे.
सुनील कदम, विठ्ठल गुंजवटे, सुभाष मगदूम, विक्रम पाटील, अशोक खोत, श्रीकांत पाटणे, राजाराम शिंदे, पोपट कांबळे, श्रीकांत अंबी, रफिक गुलानी, उषा आहिर, शीतल यादव व मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीकांत चव्हाण उपस्थित होते.